नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या मनात अनेक प्रकारचे विचार हे कायम चालूच असतात. तर बघा, एखाद कधी कधी असं होतं की एकाच गोष्टीचा आपण सारखा विचार करत असतो आणि त्यामुळे आपल्याला रात्रीची झोप लागत नाही, अस्वस्थ वाटतं, कारण आपल्या मनामध्ये सारखे तेच विचार सारखे येत असतात. एखाद्या जवळच्या माणसाने आपल्याला दुखावलं तर आपण त्याच गोष्टीचा सारखा सारखा विचार करत असतो आणि त्यामुळे आपल्याला रात्रीची झोप लागत नाही, आपलं मन अस्वस्थ असतं, आपण सारखा त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तर हा मानसिक त्रास कमी होण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण मानसिक त्रास कमी होण्यासाठी काही seva आणि काही उपाय हे करणार आहोत. तर या seva आणि उपाय केल्याने आपला जो मानसिक त्रास आहे तर तो हळूहळू कमी होताना आपल्याला दिसतील. तर कोणत्या seva आणि कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही seva ज्या व्यक्तीला हा त्रास होत आहे, मानसिक त्रास ज्या व्यक्तीला आहे तर त्या व्यक्तीनेच ही seva करायची आहे. त्याचबरोबर ही seva तुम्ही ज्या ठिकाणी झोपता तर त्या ठिकाणीच आपल्याला ही seva करायची आहे. तर आपलं जेवण झाल्यानंतर संध्याकाळचं ज्यावेळेस आपण झोपायला जातो तर त्यावेळी आपल्याला ही seva करायची आहे. तर आपण ज्या ठिकाणी झोपतो तर त्या ठिकाणी आपल्याला एक तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये एक फुलवात आपल्याला टाकायची आहे. तर आपलं तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करूनच आपल्याला ही seva करायची आहे. तर रात्रीचे आपले सर्व कामे करून झाल्यानंतर आपल्याला ही seva करायची आहे. तर आपल्याला seva काय करायची आहे तर बघा, तर एक दिवा लावून झाल्यानंतर, तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून ही seva करायची आहे. तर एक वेळा रात्री सुक्तम आपल्याला म्हणायचं आहे. तर हे रात्री सुक्तम हे आपल्या दुर्गा सप्तशती या पाठामध्ये आहे, या पुस्तकामध्ये आहे. तर तुम्ही नक्कीच ज्यांच्याकडे हे पुस्तक असेल तर त्यांनी त्या पुस्तकामधनं हे रात्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा रात्री सुक्तम आणि एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. तर फक्त शुद्ध गाईच्या तेलाचाच आपल्याला दिवा लावायचा आहे आणि एक अगरबत्ती लावायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे लावल्यानंतर आपल्याला रात्री सुक्तम आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं एक एक वेळा पठण करायचं आहे आणि हे पठण करून झाल्यानंतर आपल्याला झोपून घ्यायचं आहे. तर ही seva रोज रात्री आपल्याला एक्केचाळीस दिवस करायची आहे. तर हळू हळूहळू तुम्हाला अनुभव यायला लागेल. जो तुमचा मानसिक त्रास आहे तर तो हळूहळू कमी होताना दिसेल. त्याचबरोबर ही seva करत असताना मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. एक्केचाळीस ही seva करणार आहात तर एक्केचाळीस दिवस आपण मांसाहार हा करायचा नाही. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. तर ज्यांना वारंवार विचार येत असतील, मानसिक त्रास हा खूप मोठ्या प्रमाणात असेल तर त्यांनी नक्कीच ही seva करा. त्यानंतर एक तांब्याभर पाणी भरून आपल्याला त्यावरती एक फुलपात्र झाकून ठेवायचं आहे आणि आपल्या डोक्याच्या वर वरच्या बाजूने आपल्याला हे तांब्या हा तांब्या ठेवायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर लगेच ते तांब्यातील पाणी आपण जे ठेवलेले आहे रात्री तर ते आपल्याला आपल्या अंगणात टाकायचं आहे किंवा फ्लॅट असेल तर तुम्ही पार्किंगमध्ये जाऊनही ते पाणी टाकू शकता.
किंवा थोडंसं बाल्कनीत टाका आणि थोडंसं उंबर, आपला मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्यावरती शिंपडा आणि बाकीचं बेसिनमध्ये टाकलं तरीही चालेल. तर ही सेवा प्रत्येकाने आपापली सेवा स्वतःच ही करायची आहे. ज्याला मानसिक त्रास आहे तर त्यांनीच ही सेवा करायची आहे. तर मुलाला मानसिक त्रास आहे म्हणून आईने सेवा करायची तर असं नाही, तर मुलाला मानसिक त्रास असेल तर मुलांनीच ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव यायला लागेल. तर एक्केचाळीस ही सेवा एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. तर एक्केचाळीस दिवस ही सेवा श्रद्धेने करा, नक्कीच हळूहळू तुम्हाला अनुभव अनुभव यायला लागेल. तर सेवा करताना दिलेले जे नियम आहेत तर ते पाळणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्या या सेवेचे फळ मिळेल. तर अवश्य ही सेवा करून बघा. ज्यांना कोणाला मानसिक त्रास असेल तर तो नक्कीच कमी होताना दिसेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.